आज आपण रक्षाबंधन स्पेशल खोबरावडी कशी करायची हे बघणार आहोत. बऱ्याचदा खोबरावडी ही व्यवस्थित सेट होत नाही, कडक होते किंवा चिवट होते. पण तुम्ही ही खोबरावडी बघू शकता, मस्त खुसखुशीत झालेली आहे आणि अजिबात चिकट झालेली नाही किंवा चिवट झालेली नाही. वड्या सुद्धा अगदी सहज पडल्या जात आहे आणि फक्त 3 साहित्यांमध्ये ही खोबरावडी आपली बनवून तयार होते. खूप जास्त वेळ लागत नाही. करायला अतिशय सोपी, अगदी पेढ्यासारखी मऊसूत आणि तोंडात टाकताच विरघळेल अशी ही खोबरावडी आपली बनवून तयार होते. चला तर मग लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी खोबरावडीची रेसिपी बघूयात. खोबरावडी बनवण्यासाठी इथे मी 1 पाव म्हणजेच 250 ग्रॅम एवढं खोबरं किस घेतलेलं आहे. तुमच्याकडे खोबरं किस नसेल किंवा तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही याऐवजी ओल्या नारळाचा वापर इथे करू शकता. 250 ग्रॅम एवढं खोबरं किस मी एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि पूर्ण एक वाटी हे भरलेलं आहे. नंतर गॅसवरती कढई ठेवायची आणि या कढईमध्ये दूध टाकून घ्यायचं आहे. कढईमध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. सुरुवातीला यामध्ये मी 0.75 लिटर एवढं दूध घेतलेलं आहे. दूध टाकून झालेलं आहे. आता दुधाला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता हळूहळू दुधाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. दुधाच्या वरती साय सुद्धा धरायला लागलेली आहे. तर याला चमच्याने छान एकत्र करून घ्यायचं आणि दूध मस्त आटवून घ्यायचं. 250 ग्रॅम खोबरं किससाठी मी इथे 1 लिटर दूध वापरलेलं आहे. तुम्हाला जर खोबरावडी आणखी जास्त चविष्ट बनवायची असेल तर तुम्ही इथे 2 लिटर दुधाचा वापर सुद्धा करू शकता किंवा तुम्हाला इथे दूध वापरायचं नसेल तर खव्याचा वापर सुद्धा करू शकता. 1 पाव म्हणजे 250 ग्रॅम खोबरं किससाठी 150 ते 200 ग्रॅम एवढा खवा घ्यायचा. खवा जर वापरला तर अर्धा लिटर दुधामध्ये खवा छान एकत्र करून घ्यायचा. खवा एकत्र करून घेतला किंवा दूध व्यवस्थित आटवून घेतलं तर इथून पुढची दोन्ही याची स्टेप सारखीच राहणार. दूध आटवून झालेलं आहे. आता यामध्ये साखर टाकायची आहे. तर इथे मी 1 वाटीसाठी अर्धी वाटी एवढी साखर घेतलेली आहे. पण जर साखरेचं वजनी प्रमाण सांगायचं झालं तर 200 ते 250 ग्रॅम एवढी ही साखर घेतलेली आहे. आणि साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर दुधामध्ये पूर्ण विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळल्यानंतर दूध आधीपेक्षा थोडंसं पातळ होतं, त्यामुळे 2 ते 3 मिनिट परत मोठ्या आचेवरती दूध थोडंसं आटवून घ्यायचं. अंदाजे 2 ते 3 मिनिट मोठ्या आचेवरती दूध मी परत थोडंसं आटवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला जे मगाशी 250 ग्रॅम एवढं खोबरं किस घेतलेलं आहे तर ते या दुधामध्ये टाकून घ्यायचं आहे. खोबरं किस टाकून झाल्यानंतर गॅस सर्वात कमी करायचा आणि दुधामध्ये छान एकत्र करून घ्यायचं. खोबरं किस मी दुधामध्ये छान एकत्र करून घेतलेलं आहे आणि इथे हे मिश्रण मला थोडंसं कोरडं वाटत आहे. खोबरावडी कोरडी कोरडी न होता मस्त ज्युसी व्हावी आणि सॉफ्ट व्हावी यासाठी यामध्ये मी 200 ml एवढं दूध टाकून घेते. या स्टेजला दूध थोडंसं जास्त झालं तरी काहीच हरकत नाही, बर्फी किंवा वडी आपली अजिबात चुकत नाही.
इथे दूध मी छान एकत्र करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता की मिश्रण मस्त ओलसर आपलं झालेलं आहे. या स्टेजला हे मिश्रण थोडंसं चाखून बघायचं. साखर कमी वाटली तर साखर थोडीशी यामध्ये तुम्ही टाकून घेऊ शकता. दूध छान एकत्र करून झालेलं आहे. आता यामध्ये वेलची पावडर टाकायची आहे आणि परत एकदा छान एकत्र करून घ्यायची. हे जे मिश्रण आहे वडी सेट करण्यासाठी अजून पूर्णपणे तयार नाही आहे. याला ओलसरपणा खूप जास्त आहे, म्हणजे दुधाचं प्रमाण थोडंसं जास्त आहे. त्यामुळे कमी ते मध्यम आचेवरती मिश्रण आपल्याला हलकंसं कोरडं करून घ्यायचं आहे. फक्त कमी ते मध्यम आचेवरती मिश्रण शिजवत असताना ते जळणार नाही याची काळजी घ्यायची, कारण खोबरं खीस हे लगेच जळते. इथे अंदाजे 10 ते 12 मिनिट झालेले आहेत आणि मिश्रण तुम्ही बघू शकता आधीपेक्षा बऱ्यापैकी कोरडं झालेलं आहे. पण खूप जास्त सुद्धा कोरडं करायचं नाही, बर्फी हलकीशी ज्युसी असेल तर छान लागते. आता यामध्ये सर्वात शेवटी 2 चमचे साजूक तूप टाकायचं आहे आणि या मिश्रणामध्ये छान एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता मिश्रण खूप जास्त सुद्धा ओलसर नाही आणि खूप जास्त कोरडं सुद्धा नाही, तर हलकासा ओलसरपणा यामध्ये आहे. तूप टाकल्यानंतर गॅस मी लगेच बंद करून घेतलेला आहे. वडी सेट करण्यासाठी मिश्रण तयार आहे. इथे मी ताटामध्येच वडी सेट करून घेणार आहे. तर 1 चमचा तूप टाकायचं आणि तूप पूर्ण ताटाला व्यवस्थित पसरवून घ्यायचं किंवा लावून घ्यायचं. जर तुमच्याकडे चौकोन आकारचं एखादं भांडं असेल तर त्यामध्ये तुम्ही या वड्या सेट करून घेऊ शकता. यामुळे सर्व वड्या ह्या चौकोन आकारामध्ये व्यवस्थित कापल्या जातील. तूप लावून झालेलं आहे. आता यामध्ये बनवून घेतलेलं खोबरा वडीचं सर्व मिश्रण टाकायचं आहे आणि उलटण्याने किंवा एखाद्या चमच्याच्या मदतीने पूर्ण ताटामध्ये पसरवून घ्यायचं आहे. मिश्रण हलकंसं थंड झालं किंवा हाताला चटका लागणार नाही अशा पद्धतीचं झालं की हाताने व्यवस्थित हे स्प्रेड करून घ्यायचं किंवा पसरवून घ्यायचं. वरची बाजू पूर्ण प्लेन किंवा मस्त गुळगुळीत करून घ्यायची. यामुळे आपली वडी किंवा बर्फी दिसायला छान दिसते. हाताने मी सर्व मिश्रण छान एकसारखं करून घेतलेलं आहे. बर्फी सुंदर दिसली पाहिजे यासाठी यावरती थोडेसे बदामाचे काप टाकून घ्यायचे, थोडेसे पिस्त्याचे काप सुद्धा टाकायचे. ही स्टेप पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. बदाम आणि पिस्त्याचे काप हलक्या हलक्या हाताने यावरती दाबून घ्यायचे आहेत. बदाम आणि पिस्त्याचे काप व्यवस्थित लावून झालेले आहेत. आता ही बर्फी किंवा ही वडी आपल्याला सेट करायला ठेवायची आहे. तुमच्याकडचं मिश्रण किती कोरडं आहे किंवा किती ओलसर आहे त्यावरती वडी सेट करण्याचा टायमिंग कमी किंवा जास्त होऊ शकतो. इथे मी ही बर्फी 3 तासांमध्ये बाहेर सेट करून घेतलेली आहे, फ्रीजमध्ये ठेवलेली नाही. पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा सेट करून घेऊ शकता. 3 तासानंतर तुम्ही बघू शकता की बर्फीचा वरचा भाग पूर्ण कोरडा झालेला आहे आणि बर्फी व्यवस्थित सेट सुद्धा झालेली आहे. आता आपण याच्या वड्या कापून घेणार आहोत. तर इथे मी चौकोन आकारामध्ये याच्या वड्या कापून घेत आहे. पण जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याचा डायमंड शेप म्हणजे काजू कतलीचा जो आकार असतो त्या आकारामध्ये सुद्धा याच्या वड्या कापून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता अगदी सहज या वड्या कापल्या जात आहेत.
सर्व वड्या कापून झालेल्या आहेत. उलटण्याच्या मदतीने ह्या वड्या आपण काढून घेणार आहोत. वड्या मस्त सेट झालेल्या आहेत, ताटाला अजिबात चिकटलेल्या नाहीत आणि अगदी सहज ह्या ताटापासून वेगळ्या सुद्धा होत आहेत. तुम्ही बघू शकता मस्त अशी खोबरा वडी आपली तयार झालेली आहे. या खोबरा वडीला टेक्स्चर सुद्धा खूप जबरदस्त आलेला आहे. बदाम आणि पिस्त्याचे काप लावलेले असल्यामुळे वड्या दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसत आहेत. दूध, साखर आणि खोबरं किस बस या तीन साहित्यांमध्येच आपल्या ह्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. मग या नारळी पौर्णिमेला म्हणजेच रक्षाबंधनला तुमच्या भावासाठी ह्या नारळाच्या किंवा खोबऱ्याच्या वड्या नक्की बनवून बघा, तुमच्या भावाला नक्कीच आवडतील. इथे मी तुम्हाला खोबरा वडी तोडून सुद्धा दाखवते. तुम्ही बघू शकता अगदी सहज ही वडी तुटत आहे आणि अजिबात चिकट किंवा चिवट झालेली नाही, खूप जास्त खुसखुशीत झालेली आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जरा देखील आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.